AWAZ कसमादेचा.
निसर्गाचे अनेक अद्भुत आविष्कार आपल्याला सभोवताली पाहायला मिळतात आणि त्यातीलच एक अप्रतिम, मन मोहून टाकणारा आविष्कार म्हणजे बागलाण तालुक्यातील फुलपगार येथील कमळ तलाव. अशी काही ठिकाणं आहेत की त्यांचे फोटो पाहिल्यावर क्षणभर विश्वासच बसत नाही, हे खरोखर बागलाण तालुक्यातलंच आहे का? कमळाच्या फुलांनी बहरलेले तळे आणि सभोवतालचा स्वर्गीय निसर्ग. हे मनोहर दृश्य आहे बागलाण तालुक्यातील नामपूरजवळच्या इजमाने गावातील फुलपगारचे. नामपूर गावापासून साधारण सहा किलोमीटर अंतरावर वसलेले इजमाने आणि गावालगतच वसलेला हा ऐतिहासिक कमळ तलाव. स्थानिकांच्या सांगण्यानुसार या तलावाचा इतिहास तब्बल अकराशे वर्षांपूर्वीचा असावा. असे सांगितले जाते की या ठिकाणी कधीकाळी वीज पडली आणि त्या घटनेतून जमिनीतून एक नैसर्गिक झरा निर्माण झाला. त्याच झऱ्यातून हळूहळू तयार झाला हा अद्भुत तलाव. साधारण आठ फूट खोल असलेल्या या तलावात गुलाबी, पांढरी, पिवळी, अगदी जांभळ्या रंगाची कमळफुलेही पाहायला मिळतात. ही फुले पाहताना क्षणभर वाटून जाते, खरंच ही कमळे काहीतरी चमत्कारिकच आहेत. विशेष म्हणजे उन्हाळ्यात हा तलाव पूर्णपणे कोरडा पडतो. काही वर्षांपूर्वी तर येथील गाळही काढण्यात आला होता. मात्र पावसाळा सुरू झाला की पाणी परत भरते आणि तलाव पुन्हा एकदा कमळांच्या फुलांनी जसेच्या तसे बहरून जातो. दरवर्षी ऑक्टोबर ते फेब्रुवारी या काळात येथील कमळफुलं आपल्या पूर्ण सौंदर्यात न्हालेली असतात. एकदा तरी आयुष्यात या ठिकाणी आवर्जून भेट द्यावीच, इतका सुंदर, शांत आणि मनमोहक आहे हा परिसर. फुलपगार, निसर्गाने बागलाणला दिलेली एक अनमोल भेट.